हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs, नाता आपुलकीचं. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड आफ्टरनून, कारण की आता दुपारची वेळ झालेली आहे आणि मी इथे करते पोळ्या. तर सगळं बाकी सगळं आवरून झालं, कारण काल गुरुवारचं उद्यापन होतं, तर उद्यापनाची उत्तर पूजा वगैरे सगळं झालं आणि मला आज कार्यक्रमाला जायचं आहे एक ठिकाणी, म्हणजे एकदम छोटासा कार्यक्रम आहे आणि तिथे जायचं आहे. पण त्या अगोदर आता या दोघांना मी स्वयंपाक करून देते. त्यांचे पप्पा वगैरे जेवून गेले आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे ही खीर आहे कालची, कालची खीर आहे आणि आत्ता केली आहे मी इथे मेथीची भाजी. तर आता पोळ्या करायच्या आणि पुढच्या कार्यक्रमाची तयारी करायची. माझ्या मैत्रिणीकडे पण जायचं आहे मला त्याच्यासाठी, तर तिकडे पण जाणार आहे, तेव्हा आपण पुढे आता भेटूच. पोळ्या वगैरे झाल्या आणि त्यानंतर मी आले माझ्या मैत्रिणीच्या शॉपमध्ये. माझा तर उपवासच होता, पण फक्त आधी साक्षी दोघांना जेवायला करायचं होतं, तर मग भाजी झालेलीच होती, फक्त पोळ्या बाकी होत्या. कारण सकाळी ना पीठ भिजवलं ना, तर तेव्हा यांच्यापुरताच पोळ्या केल्या आणि त्यानंतर आता या दोघांच्या पोळ्या करून मी इकडे माझ्या मैत्रिणीच्या शॉपमध्ये आले. तर हे आहे तिचं शॉप आणि ही या जे रेड ड्रेसवर जी आहे ना ती आहे माझी मैत्रीण स्नेहल. तिची अगोदर पण मी एकदा ओळख करून दिलेली, जेव्हा मी मला डिस्चार्ज मिळाला होता दवाखान्यातनं आणि घरी मला भेटायला आली होती, तेव्हा मी तुमच्याशी ओळख करूनच दिली होती. तर असं त्यांचा ना दोन तीन वेळा मेसेज आला दोघींचा पण. आणि ही जी माझ्या साईडला बसलेली आहे ना ती आहे सपना. तर एकदम अशा जीवश्च कंठश्च मैत्रिणी म्हणतो ना आपण, तशा आहोत आम्ही. आणि सपना आली ना तर म्हणजे आमचा योग तिघींचा एकत्र येत नाही लवकर, कारण मी आले तर सपना नसते, आणि सपना असली ना तर मी नसते, असं होतं नेहमी. आणि जेव्हा पण त्या कॉल करताना तेव्हा माझं व्हिडिओचं वगैरे काहीतरी काम चालू असतं, त्याच्यामुळे मग मी शक्यतो येत नाही.
तर मग आज त्यांची खूप रिक्वेस्ट आली होती दोघींची पण, पाच मिनटं तरी या, पाच मिनटं तरी या. तर म्हटलं चला आता भेटूनच घेऊ, कारण बघा ज्या आपल्या खूप जीवाच्या कंठस्थ मैत्रिणी असतात ना, तर त्यांच्याबरोबर आपण पाच दहा मिनटं घालवलेले सुद्धा इतके मोलाचे असतात ना, तर तिथून मिळणारा जो आनंद असतो ना तो आपल्याला एक वेगळीच ऊर्जा देऊन जातो. तर तसंच म्हटलं चला आता कार्यक्रमाला तर जायचंच होतं मला, तर मी हीच साडी नेसून जाणार आहे, म्हणजे कार्यक्रमाची बहुतांश तयारी झालेलीच आहे. तर म्हटलं चला आपल्याला आता सध्या म्हणजे लगेच तर काहीच काम नव्हतं, तर पंधरा वीस मिनटं तरी भेटून येऊ. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, पंधरा वीस मिनटं काही होतच नाही. पंधरा वीस मिनटं म्हणता म्हणता एक तास जवळजवळ आम्ही गप्पा मारत होतो. आणि इकडे स्नेहलचं काम पण चाललेलं होतं, ब्लाऊज द्यायचं होतं तिला अर्जंट, त्याच्यामुळे ना ब्लाऊज शिवता शिवताच ती गप्पा मारत होती आमच्याशी. आणि सगळ्या प्रकारचे म्हणजे सगळ्या डिझाईन्सचे ब्लाऊज वगैरे सगळं शिवते ती, ड्रेसेस, वन पीस सगळं म्हणजे जसं आपण रेडीमेड शोरूममधून आणतो ना अगदी तसंच शिवते. एकदम सुंदर कला आहे ही तिच्या अंगामध्ये. आणि त्यामुळे ना तिचं ते काम चालू होतं आणि काम चालू असतानाच आमच्याशी गप्पा पण चालल्या होत्या एक साईडला. पण या ज्या पंधरा वीस मिनटाच्या आपण म्हणतो ना गप्पा, तर या गप्पांमधून एकदम फ्रेश मूड होतो. आणि फ्रेश मूडमध्ये म्हटलं चला आता पाच दहा मिनटं तरी आपण जाऊ आणि पाच दहा मिनटं गप्पा मारून परत घरी येऊ, कारण सपनाला पण जायचं असतं आणि ती लांब राहते, माझ्या आमच्या दोघींच्या घरापासून लांब राहते. त्याच्यामुळे ती आली ना तर मग ती आवर्जून मला फोन करतेच, तुम्ही दहा मिनटं तरी याच याच याच. म्हणून मग मी आले होते. आणि आता आमच्या खूप साऱ्या गप्पा चालू झाल्या. गप्पा करता करता तुम्हाला मी दाखवते स्नेहल कसं शिवते ते पण दाखवते, ब्लाऊज वगैरे डिझाईन खूप छान छान. खरंच ही कला इतकी सुंदर असते ना, कारण की कुठल्या ब्लाऊजला कशी डिझाईन करायची वगैरे हे तिच्या डोक्यात ना बरोबर येतं लगेच. या पॅटर्नला हा ही डिझाईन सूट होईल वगैरे हे पटकन येतं तिच्या डोक्यात. आणि ज्याची त्याची कला असते, ज्याला म्हणजे प्रत्येकजण प्रत्येक कलेत निपुण असतोच, तसंच ती आहे ना ह्या शिलाई कामात एकदम निपुण आहे. त्याच्यामुळे तिच्याकडे भरपूर अशी गर्दी असते. कधी कधी तिला अक्षरशः म्हणजे आमच्याशी बोलत बसली ना तर तिची कामं रखडलेली असतात, सगळे राहून जातात कामं. त्याच्यामुळे ना कधी कधी आम्ही पण तिला खूप हसतो की आमच्या गप्पांच्या नादामध्ये सगळं काम तसंच राहून जातं. शक्यतो मी पण असं म्हणजे माझं काम चालू असतं त्याच्यामुळे मी पण सारखी सारखी काही जाणं होत नाही माझं. फोनवर आमचं बरंच बोलणं होतं, पण बघा ज्या खरंच मैत्रिणी असतात ना आपल्या, त्या फोनवरून सुद्धा आपल्याशी अटॅच राहतात. त्यांना म्हणजे प्रत्येक वेळी जाऊन भेटणंच गरजेचं नसतं, फोनवरून सुद्धा त्या आपल्याशी नेहमी अटॅच राहतात. कधी कधी तर अक्षरशः आम्हाला दिवसभर वेळ नाही मिळाला ना तर आम्ही बारा साडेबारा वाजता रात्री चॅटिंग करतो. तर आणि सपना आहे ना तर ती पण मेडिकलमध्ये जॉब करते, त्याच्यामुळे तिला पण एवढा काही वेळ नाही मिळत. पण आमचे टायमिंग असे आहेत ना, तर आम्ही दोघी तर घर म्हणजे घर बसल्याच जॉब करतो, कारण आम्हाला कुठे जॉबला जावं वगैरे नाही लागत. त्याच्यामुळे सपनाच आम्हाला नेहमी भेटायला येते. आणि जेव्हा ती येते ना तर तेव्हा हमखास मला फोन करते, मग मी येते इथे काम चालू नसलं माझं तर, कारण माझी पण व्हिडिओची वगैरे कामं चालू असतात, त्याच्यामुळे मला पण ते सोडून लगेचच येता येत नाही. कारण ज्या माझ्या यूट्यूबर मैत्रिणी आहेत त्यांना माहितीच आहे की व्हिडिओच्या याच्यामध्ये एडिटिंग वगैरेसाठी बराच वेळ जातो, तर आपण असं सहजासहजी कोणाला वेळ देऊ शकत नाही शक्यतो. तर इथे आमच्या बघा किती गप्पा रंगत आल्या होत्या.
आणि अक्षरशः ना घरी परत जावंसंच वाटत नव्हतं. असं वाटत होतं अजून जरा वेळ बसू, जरा वेळ बसू, असं जरा वेळ करता करताना एक तास लोटून गेला. आणि एक तासानंतर मी फायनली नितिशाचा फोन आला. आता नितिशासुद्धा माझी मैत्रीणच आहे बरं का, पण ती आमच्या सोसायटीत माझ्यासमोर राहते आणि त्यामुळे ना म्हणजे असं सगळीकडे मैत्रिणी आहेत मला, पण सगळ्या मैत्रिणी माझ्या चांगल्या आहेत. त्याच्यामुळे ना नितिशा आणि मला दोघींना जायचं होतं त्या कार्यक्रमाला, तर तिचे पण फोन आले. त्याच्यामुळे म्हटलं चला आता कार्यक्रमाला जाण्याची घाई आहे तर आपण आता निघालंच पाहिजे. पण जेव्हा पण मैत्रिणींनो मी निघते ना तर स्नेहल कधीच पटकन जाऊ देणार नाही. तिचं निघोपर्यंत काही ना काही चालूच असतं आणि तिला असं वाटतं ना की दिवसभर यांनी इथेच बसलं पाहिजे. इतकं म्हणजे खरंच तिचा स्वभाव इतका सुंदर आणि प्रेमळ आहे ना, तर असं आम्हाला पण तिथे गेल्यावर असंच होतं की आपण नाही निघाला अजून थोडा वेळ थांबू, थोडा वेळ थांबू. पण आता मात्र मी थोडासा कंट्रोल करून स्वतःवर आणि घरी आले आणि त्यानंतर ही सगळी तयारी केली. तीन झाले का? ये ना इकडं. तर आता आम्ही समोरच ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी निघालो आणि असं साहित्य घेतलंय अशा पद्धतीचं. तर आता प्रत्येक वेळी प्रत्येकाला चालतंच असं नाही व्हिडिओत येणं, कारण की कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळे तिथला काही व्हिडिओ घेणार नाही मी. आणि आता आम्ही दोघी जातो आणि आल्यावर परत भेटूच आपण. तर बघा असं आमच्या घराच्या अगदी समोरच कार्यक्रम होता आणि त्यामुळे तुम्हाला दिसत असेल बघा बाल्कनीतूनच आमच्या समोरचा जो बंगला दिसतो ना तिथेच कार्यक्रम होता. आणि तिथे ओटी भरण्यासाठी मी एक साडी, नारळ, त्यानंतर श्रीफळ घेतलं, कारण कुठलंही एक फळ पाहिजे म्हणून मग अशी तयारी केली आणि निघालो. तर ना डोहाळे जेवणावरून आले. डोहाळे जेवण नाही, ॲक्च्युली छोटासा ओटी भरण्याचा कार्यक्रम होता. तर तिथनं आले आणि तुम्ही बघितलंच असेल अगदी आमच्या समोरच होता कार्यक्रम. तर तिथनं आले, त्याच्यानंतर पुन्हा मैत्रिणीला फोन केला, मैत्रिणीशी गप्पा मारल्या आणि छान फ्रेश वाटलं. तर असतात अशा काही काही जिवलग मैत्रिणी की ज्यांच्याशी वारंवार बोललं ना तरी पण आपलं मन भरत नसतं. त्यानंतर आता चहा वगैरे केला आम्ही, चहा झाला आमचा, कारण भूक खूप लागली होती. पण ना पपई होती खाण्यासाठी, पेरू होता, काल गुरुवारचं उद्यापन झालं ना तर फळं होती घरामध्ये, केळी पण होती, त्यानंतर संत्री पण होती. पण म्हटलं आता चहाची वेळ झालेली आहे तर ते पपई वगैरे खाण्यापेक्षा आपण चहाच पिऊ आणि नंतर लगेच पूजा मांडायचा पण वेळ होतो ना आपला, त्याच्यामुळे मग आता मस्त चहा पिला. चहा पिल्यानंतर म्हटलं आता मस्त पूजा मांडू. इकडे बघू शकता तुम्ही, साक्षीला सांगितलं मी रांगोळी काढायला, पूजेच्या भोवतीची रांगोळी वगैरे काढायला, तोपर्यंत दिवाबत्ती पण होईल आणि ती रांगोळी वगैरे काढते तोपर्यंत म्हटलं चला आता तुमच्याशी बोलू थोडंसं. तर आता मी पूजा करते, पूजेनंतर लगेच आपल्याला स्वयंपाकाला लागायचं, म्हणजे पटकन उपवास पण सोडता येईल, कारण हे पण येतील तोपर्यंत स्वयंपाक पण रेडी झाला पाहिजे. म्हणून मग म्हटलं पटकन रांगोळी काढ एक साईडला, कारण ना रांगोळीमध्ये भरपूर असा वेळ जातो. आणि हा पौष महिना जो आहे ना तर या पौष महिन्यापासनं कुठलाच उपवास धरायचा नाही, कारण उपवासाची जी सुरुवात असते ना ती पौष महिन्यापासनं किंवा कुठलंही मंगलकाम जे आपण चांगलं काम करतो ना ते पौष महिन्यापासून सुरुवात करायची नसते. त्याच्यामुळे ज्यांना उपवास धरायचे असतील ना, एक तर त्यांनी मागच्या शुक्रवारी म्हणजे मार्गशीर्षचा जो शेवटचा शुक्रवार होता ना तेव्हापासून धरले असते हे उपवास तरी चाललं असतं. पण आता पौष महिना जाऊ द्या आणि त्यानंतर ज्यांना उपवास धरायचे असतील त्यांनी धरा. तर चला आता मी पटकन पूजा करते, वेळ न घालवता, आणि पटकन स्वयंपाकाला लागते. तुम्ही व्हिडिओ पुढे नक्की शेवटपर्यंत बघत राहा. मैत्रिणींनो, गुरुवारचं जे उद्यापन होतं ना माझं, म्हणजे बघा मार्गशीर्ष गुरुवारचं, ते मी कालच केलं बरं का. पण ना त्याची शूटिंग जास्त म्हणजे घेऊ शकले नाही. खूप उत्साहात मी व्हिडिओ करायला सुरुवात पण केली बरं का. पण काय झालं, ब गुरुजींनी सांगितलं होतं की पाच सव्वीसच्या आतच तुम्हाला उद्यापन करायचं आहे, म्हणजे कारण पाच सव्वीसला अमावास्या संपते आणि पौष महिना चालू होतो आणि आपल्याला उद्यापन जे करायचं आहे ना तर ते पौष महिन्याच्या अगोदर म्हणजे जोपर्यंत मार्गशीर्ष महिना आहे ना तोपर्यंतच करायचं होतं. त्यामुळे मी बायकांना सांगितलं होतं की अमावास्या संपण्याच्या अगोदरच या हळदी कुंकाला, आणि काही विचारूच नका. बायका कुमारिका साक्षीचं पण उद्यापन होतं, दोघी दोघींचं उद्यापन होतं. त्याच्यामुळे ना बायका आणि कुमारिका सगळ्या एकच वेळेस आल्या आणि त्यामुळे माझी सगळी धांदल उडाली आणि मी व्हिडिओज घेऊ शकले नाही. म्हणजे शूटिंग घ्यायलाच कोणी नव्हतं, आधी होता पण तो त्याच्या कामात होता. त्याच्यामुळे ना मी जास्त काही शूटिंग घेऊ शकले नाही. आणि ज्या पण काही क्लिप्स घेतल्या आहे ना त्या तुमच्याबरोबर या व्हिडिओच्या शेवटी नक्की शेअर करेल. I hope तुम्ही समजून घ्याल मला. आणि आता बघा वैभवलक्ष्मी व्रताची ही पूजा मांडते मी. तर माझ्या एका ताईंनी विचारलं होतं की वैभवलक्ष्मी व्रत मी कधीपासून करू शकते, तर आता या पौष महिन्यात करूच नका, जसं मी सांगितलं तुम्हाला आत्ताच, तर पौष महिन्यापासून करू नका, पुढच्या महिन्यापासून तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करू शकता. आणि हो, कमेंट्सवरनं आठवलं की एका ताईंना ऑडिबेक पेपरचीच म्हणजे आपलं थालीपीठचा व्हिडिओ बघितला असेल ना त्यांनी, तर त्यामुळे ऑडिबेक पेपरची लिंक मागितली होती. तर तुम्हाला या व्हिडिओच्या खाली ऑडिबेक पेपरची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तेव्हा नक्की चेकआउट करा. आणि आता थोडक्यात मी तुम्हाला वैभवलक्ष्मी व्रताची ही पूजा मी कशी मांडली ते सांगते. तर बघा, मी एक जागा स्वच्छ पुसून घेतली आणि त्यावर हळदी कुंकू अक्षता टाकल्या, त्यावर पाट मांडला, पाटाभोवती स्वच्छ अशी सुंदर रांगोळी काढून घेतली, त्याच्यावर स्वच्छ रुमाल अंथरला आणि ब्लाऊज पीस रुमाल तुम्ही काहीही घेऊ शकतात किंवा आता बाजारात बघा वेल्वेटचे कपडे पण मिळतात लाल कलरचे, तर ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि प्रत्येक शुक्रवारी वेगळा कपडा घेण्याची काहीही गरज नाही बरं का, तर तो स्वच्छ धुवून तुम्ही वापरू शकता, फक्त स्वच्छ असला पाहिजे कपडा, हे महत्त्वाचं. त्यानंतर श्रीयंत्राची स्थापना केली. आता वैभवलक्ष्मी व्रताची जी पुस्तिका आणाल ना तुम्ही, त्याच्या सुरुवातीला श्रीयंत्र आहे पहिल्या दुसऱ्या पानावरच, तर ते श्रीयंत्र तुम्ही कापून आणि एका पुठ्ठ्यावर चिकटवून घ्या, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळी ते श्रीयंत्र वापरता येईल. आणि त्यानंतर वैभवलक्ष्मी मातेची प्रतिमा म्हणजे फोटो किंवा मूर्ती जी काही असेल ना ती पाटावर स्थापन करा. नंतर फोटो पुढे थोडीशी लहानशी तांदळाची रास करा, त्यावर पाण्याने भरलेला तांब्याचा लोटा ठेवा. लोट्यावर अष्टदिशांनी रेघा ओढा, खालून वरती अशा पद्धतीने रेघा ओढायच्या आहे तुम्हाला कुंकवाच्या. आणि त्यानंतर त्याच्यावर एक डिश किंवा वाटी ठेवायची, त्यावर सोन्याचा एखादा दागिना ठेवायचा. आणि नंतर सगळ्यात अगोदर हे सगळं सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे आणि दिव्याच्या अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला जे काही करायचं आहे ना ते करायचं आहे. तर असं अशा पद्धतीने ही पूजा मांडायची. नंतर पूजा सगळी मांडून झाल्याच्या नंतर ना आपल्याला दिव्यांची पूजा करायची सगळ्यात अगोदर आणि त्यानंतर श्रीयंत्राची पूजा करायची. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीच्या प्रतिमेची, लक्ष्मी मातेची जी प्रतिमा असेल तिची पूजा करायची. आता माझ्याकडे श्रीयंत्र आहे पण मी देवाऱ्यातलं देवाऱ्यातच ठेवते, कारण मी पहिल्यापासून जशी पूजा करत आले ना त्यात मी कुठल्याही प्रकारचा फेरबदल करत नाही. कारण जशी आपण पहिल्यापासून करत आलो, नवीन उगीचच काहीतरी परंपरा पाडायच्या, त्याच्यापेक्षा मी श्रीयंत्र जे देवाऱ्यातलं आहे ते देवाऱ्यातच ठेवते आणि इथे मात्र श्रीयंत्राचा फोटो जो आहे ना तो पुठ्ठ्याला चिकटवून ठेवते. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेच्या पद प्रतिमेची पूजा झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी स्तवनपर श्लोक जो पोथीच्या सुरुवातीलाच दिलेला असतो बघा, तो श्लोक म्हणायचा. तो श्लोक म्हटल्यानंतर दागिन्याचे हळदी कुंकू आणि लाल फूल अर्पण करूनच पूजा करायची आहे. या पूजेला लाल फुलाचं खूप महत्त्व आहे. या पूजेला आपल्याला सोन्याला आपल्याला लाल फुलच अर्पण करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला तुम्ही कुठल्याही फुलांचा हार घालू शकता, पण सोन्याचा जो दागिना ठेवतो ना आपण त्याला मात्र लालच फुल अर्पण करायचं. त्यानंतर आपली मनोभावे प्रार्थना करायची, जी काही तुमची इच्छा असेल ना ती देवीला बोलायची आणि आपली देवीची कहाणी वाचायला सुरुवात करायची. खूप फलदायी आणि खूप फलद्रूप असं होणारं हे व्रत आहे. आपली जी काही इच्छा असेल ना ती सगळी इच्छा पूर्ण होते आणि मला तर खूप अनुभव आले आणि तुम्ही पण असे अनुभव घ्यालच. I hope तुम्हाला जसा जसा अनुभव येईल ना मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगाल. तर चला आता माझी पण सगळी पूजेची मांडणी वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर आता मी ही पोथी वाचून घेते. पोथी वाचल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आरती करणार आहोत ती गणपती बाप्पांची, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनानेच होते. त्यामुळे गणपती बाप्पांची अगोदर आरती घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला देवीची आरती घ्यायची आणि सगळ्यात शेवटी घ्यायचं ते घालीन लोटांगण. तर अशा पद्धतीने ही पूजा करायची आहे आणि सगळी पूजा जर आपण अशा पद्धतीने व्यवस्थित केली ना तर देवी माता नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल.
वरदायिनी मुधडते कांता कमलाकारे जठरी जन्मविले धाता सहस्रवदने द्विकर्ण पुरे गुणगाथा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी स्वस्ति व्याप्ररूपे त्रिपुरलक्ष्मी जय देवी.
तर अशा पद्धतीने माझी पण पोथी वगैरे सगळं वाचून झालं आणि त्यानंतर मी पण मनोभावे देवीची आरती वगैरे केली. त्यानंतर आपल्याला जर लक्ष्मी अष्टक वगैरे येत असेल तर ते म्हण म्हणू शकतो आपण, आणि जर उदयोस्तू येत असेल ना तर उदयोस्तू पण म्हणा, कारण देवीला जय जयकार अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे ज्यांना उदयोस्तू येतं त्यांनी उदयोस्तू पण म्हणा.
आता पूजेचं तर सगळं झालं, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपवास सोडण्यासाठी काय करायचं. तर आता उपवास सोडण्यासाठी आपण जनरली बघा वरण भात वगैरे असं करतो, पण आज मी वरण भात नाही करणार आहे बरं का, कारण कालच उद्यापन होतं ना, तर काल वरण भात वगैरे केला. खरं तर काल ना पुरण टाकण्याचा प्रयत्न होता, म्हणजे विचार केला होता तसा की पुरणाच्या पोळ्या वगैरे करू, कारण आपलं वर्षातून एकदाच येतं मार्गशीर्ष महिना आणि उद्यापनाला पुरण वगैरे देवीच्या आवडीचा जरा स्वयंपाक करू म्हटलं. पण आता बघा दोन दिवसांनी लगेच संक्रांत आहे आणि दोन दिवसांनी पुन्हा पुरणच करायचं आहे, त्याच्यामुळे ना सगळ्यांचं असं म्हणणं होतं की दोन दोन दिवस पुरण नको, म्हणून मग काल आम्ही वरण भात, मेथीची भाजी, सुकी मेथीची भाजी केली होती आणि सकाळी रश्श्याची मेथीची भाजी केली होती, कारण भरपूर मोठी जुडी होती ना, तर मग त्याच्यातच मी दोन वेळा भाजी झाली माझी. तर म्हटलं आज फक्त काळ्या मसाल्याची छान अशी उसळ करू मस्त, खूप दिवस झाले काळ्या मसाल्याची भाजी पण नव्हती खाल्ली आणि माझ्या घरामध्ये फार काळ्या मसाल्याचे पदार्थ नाही चालत एवढे, त्याच्यामुळे ना आवडीने म्हणजे खूप आवडते सगळ्यांना काळ्या मसाल्याची उसळ, त्याच्यामुळे वरण भात कॅन्सल केला आणि आज काळ्या मसाल्याची उसळ करू. त्यासाठी आता कुकरमध्ये ना एका डब्यामध्ये भात आणि एका डब्यामध्ये उसळ लावून घेतली, दोन शिट्ट्या देऊन छान अशी शिजते मऊसूत उसळ. आणि त्यानंतर एका बाजूला आता मसाला भाजण्याची तयारी करते. तर मसाल्यासाठी मी काय काय पदार्थ घेतले ते सगळ्यांनाच माहिती आहे, तरी पण मी सांगते एकदा तुम्हाला. तर कांदा उभा कापून घेतला आणि त्यानंतर खोबरं किसून घेतलं. खोबऱ्याचे तुकडे केले ना तर कधी कधी ते तसेच राहतात, त्याच्यामुळे खोबरं, आलं या ज्या वस्तू आहे ना या मी किसूनच घेते, म्हणजे त्या छान अशा बारीक ग्राइंड होतात आणि दाताखाली येत नाही आणि मग उगीचच जेवणाचा मूड पण जात नाही आपला. तर बघू शकता तुम्ही असं मी सगळं भाजून घेतलं, छोटं म्हणजे थोडंसं तेल टाकून, आणि त्यानंतर आता ते भाजू भाजून आणि गार होईपर्यंत इकडे कणिक पण भिजवून झाली आणि मसाला पण आपला जो भाजलेला होता ना तो गार झाला छान असा. तर त्यामुळे आता अगोदर मसाला ग्राइंड करून घेते आणि त्यानंतर भाजीला फोडणी देते, एक साईडला पोळ्या करते आणि फक्त आता थोडासा शिरा करणार आहे, कारण काल खीर पण गोड झाली त्याच्यामुळे ना आता फक्त थोडासा शिरा किंवा रव्याची खीर असं काहीतरी करेल. तर शक्यतो देवीला ख-, खीर जास्त प्रिय आहे त्याच्यामुळे, पण कालच खीर खाऊन झाली त्याच्यामुळे आता फक्त थोडासा शिरा करेल छान असा प्रसादासारखा म्हणतो ना आपण तसा शिरा करेल, म्हणजे तो सगळ्यांना आवडेल पण. तर प्रसादाचा शिरा जो असतो ना त्याची एक वेगळीच चव असते बघा. तर आता इथे मी ना मसाला भा-, ग्राइंड करण्यासाठी याच्यामध्ये सगळे बेसिक मसाले टाकून घेते, पण म्हणतात ना घाई असली ना तर काही ना काही असं चालूच असतं. तर तसं या मसाल्याच्या डब्यामधली मिरची संपली होती, तर पुन्हा बरणीतून मिरची काढली, दोन, दोन डबे भरून मिरची काढली. आणि जेव्हा आपल्याला घाई असते ना तेव्हा नेहमीच असं काहीतरी होतच असतं बघा. तर आता मी याच्यामध्ये ना मिरची मसाला म्हणजे जो आपला घरचा गरम मसाला असतो ना तो दोन चमचे टाकला आणि त्यानंतर मिरची टाकली दोन चमचे. आणि नंतर जे भाजून घेतलेलं साहित्य होतं ना आपलं, जसं कांदा, लसूण, खोबरं, आलं, हे सगळं त्याच्यामध्ये टाकलं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकली, कारण कोथिंबीरीमुळे भाजीला एक वेगळीच चव येते. त्याच्यामुळे आता हे सगळं मी आहे ना याच्यात टाकून ग्राइंड करून घेते. एक साईडला भाजीला फोडणी देते आणि त्यानंतर लगेच पोळ्या करते. आता भाजीला फोडणी वगैरे देते, कारण ग्राइंड करून झाला मसाला आणि आपला कुकर पण गार झाला बऱ्यापैकी. तर आता भाजीला लगेच एक साईडला फोडणी देते. थोडा वेळ मसाला अगोदर तळायला ठेवते, कारण मसाल्याला छान जर तेल सुटलं ना म्हणजे जरा वेळ परतून तेलामध्ये आणि झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर. आणि जेव्हा पण आपण मसाला टाकतो ना तर त्या अगोदर तेलामध्ये दोन तीन साखरेचे दाणे टाकायचे, त्याच्यामुळे छान अशी तवंग येते भाजीला. आणि त्यानंतर आता बघा एवढं सगळं होपर्यंत ना माझे जवळजवळ आठ वाजले आहेत. आठ वाजेची सिरियल चालू झाली आहे, तर सिरियलचा आवाज येतो आहे, त्यामुळे एक साईडला आहे ना सिरियल पण बघायचं काम चाललेलं होतं माझं. स्वामींची सिरियल चाललेली होती एक साईडला आणि एक साईडला मात्र माझं हे काम चाललं होतं. तर कधी कधी बघा आपल्याला वेळ पुरत नाही आणि माझे हे दोन तीन दिवस आहे ना हे असेच बिझी गेले बरं का. तर तुम्ही बघितलंच असेल अगोदर यशची वास्तुशांती होती यशच्या घरी आणि त्यानंतर मग आपलं गुरुवारचं उद्यापन होतं, नंतर पुन्हा उद्यापन झालं आणि आज शुक्रवारची पूजा, त्यात ओटी भरण्याचा कार्यक्रम आणि त्याच्यात माझ्या मैत्रिणींकडे पण जायचं होतं. आजचा दिवस तर तुम्हाला खरं सांगू का एवढा हेक्टिक गेला ना, तर अजिबात असा स्वतःसाठी म्हणतात ना जो वेळ तो अजिबातच मिळाला नाही बरं का. आज पूर्ण दिवस असा हेक्टिक गेला आणि आता स्वयंपाक स्वयंपाक करता करता जवळजवळ तर मला अजून पोळ्या बाकी आहेत आणि आठ वाजले आहेत. तर आता हे पण येतील आणि तोपर्यंत माझ्या पोळ्या वगैरे झाल्या ना तर पटकन ते आले ना तर हातपाय धुवोपर्यंत आमची ताटं वाढून होतात, म्हणजे मग लगेच जेवायला पण बसता येतं. देवीला पण नैवेद्य दाखवायचा आहे, देवाला पण नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्या त्यानंतर लगेच ताटं वाढून वगैरे जेवायला बसायला मग काही हरकत नसते. आणि हे आल्यानंतर लगेच जेवायला बसलं ना तर मग पुढे जे ते ज्याचं त्याचं काम करतं, कारण मग पुन्हा जेवणाला उशीर झाला ना तर मग त्याच्या पुढे एडिटिंग आणि एडिटिंग करता करता मग कधी कधी दोन दोन वाजतात. त्याच्यामुळे लवकर जेवण झालं ना तर लवकर एडिटिंग करता येते, म्हणून मग मी ना शक्यतो पटपट स्वयंपाक करायच्याच मागे असते. तर इथे बघू शकता तुम्ही आता जरा वेळ मसाला असा झाकून ठेवला आणि त्यानंतर छान असा तवंग सुटला आणि बस भाजी फोडणीला टाकली आणि लगेच दरवाजावरची बेल वाजली आणि बघू शकता तुम्ही हे आलेच. आता माझ्या अजून जवळजवळ थोड्याफार पोळ्या बाकी आहे म्हणजे येत अजून, पण आता यांचे हातपाय धुवोपर्यंत ना मुलं एका बाजूला ताटं नेतील. आधी साक्षीला सांगते सगळी भांडी नेऊन ठेवा पुढे, कारण पुढच्या घरातच टी व्ही बघता बघता जेवण होतं, त्याच्यामुळे ना पुढे सगळं नेऊपर्यंत माझ्या दोन तीन पोळ्या पण होतील. आणि आता बघा मसाल्याचा असा सुंदर असा सुवास सुटला होता आणि ते म्हणत होते काय भाजी केली तू, खूप सुंदर असा वास येतोय मस्त.
तर त्यांना म्हटलं सरप्राईज आहे, त्यांना काही सांगितलंच नाही मी उसळ केली असं, कारण घरामध्ये ना सगळ्यांना उसळ खूप आवडते. तर अजून तर हे दोघं पण अभ्यास करत होते एक साईडला, त्यांना पण माहिती नव्हतं मी उसळ केली. पण एक सुंदर असा मसाल्याचा सुवास सुटला होता घरामध्ये, त्याच्यामुळे ना, आणि असा सुवास जेव्हा येतो ना तेव्हा खरंच सांगते एकदम अशी कडाडून भूक लागते आपल्याला, कोणाकोणाच्या बाबतीत होतं असं. आणि माझा तर आज दिवसभराचा असा उपवास झाला ना की काहीच खाल्लं नाही मी, दोन तीन बोरं खाल्ली आणि त्याच्यात स्नेहलचा फोन आला, त्याच्यामुळे ती तशीच बोरं उचलली आणि तिच्या दुकानावर घेऊन गेले आणि तिकडेच ती बोरं खाल्ली. असा कडकडीत असा उपवास झाला. Hello hello. आणि ही साक्षी बघा, तिचे जे प्रॅक्टिकलचे हँडग्लोव्ज आहे ना ते घेऊन कॅमेरा समोर हॅलो हॅलो करते. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नाता आपुलकीचं. तर आज ना गुरुवारचं उद्यापन होतं, म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजे गुरुवार अमावास्येचा दिवस होता आज. आणि आज मला उद्यापन करायचं होतं, साक्षीचं पण उद्यापन होतं, पण मी काही त्याचा व्हिडिओ जास्त नाही काढला, थोडीशी क्लिप काढली आहे ती मी तुम्हाला दाखवेलच, याच्यात कुठेतरी जॉईन करेल मध्ये. पण ना धावपळ खूप झाली माझी, त्याच्यामुळे मी कुठलाच व्हिडिओ केला नाही, थोडीशी क्लिप काढली. आणि आत्ता वाजलेत साडेसहा, म्हणजे सव्वा सहा झाले. तर आता मी ना इकडे दूध ठेवलं गरम व्हायला आणि इकडे चहा ठेवते आता. तर म्हटलं चला चहा करता करता तुमच्या बरोबर बोलू पण, व्हिडिओची सुरुवात करू. आणि आज कोणाकोणाचं उद्यापन होतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की बऱ्याच जणींचा संभ्रम होता असा की उद्यापन मागच्या गुरुवारी खूप जणींनी केलं, पण मग ते मागच्या गुरुवारी पण होऊ शकत होतं, पण या हा गुरुवार जो आहे ना हा पण मार्गशीर्षच धरला जातो. त्याच्यामुळे आमच्या शेजारीच गुरुजी राहतात, तर त्यांना विचारलं तर ते बोलले की कुठल्याही व्रताची सांगता जी असते ना तर ती जेव्हा पण येते तेव्हा कुठलाच मुहूर्त बघायचा नसतो, जेव्हा सांगता येते तेव्हा आपल्याला ते व्रताची सांगता ही करावीच लागते, म्हणजे उद्यापन हे करावंच लागतं. त्यामुळे मग मी आज उद्यापन केलं, कारण मग मागच्या गुरुवारी केलं असतं तर हा गुरुवार फक्त उपवास धरावा लागला असता, पूजा मांडता नसते आली, उद्यापन झाल्यानंतर आपण पूजा पण नाही मांडू शकत. म्हणून मग मी ना म्हटलं चला गुरुजींना विचारलं आणि आपल्यापेक्षा जास्त ज्ञान असतं त्यांना, त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार मी आजच या गुरुवारचं उद्यापन केलं. पण आता उद्यापन तर झालं, पण आता महत्त्वाचं म्हणजे देवीला नैवेद्य वगैरे करायचा आहे. उद्यापनाची थोडीफार क्लिप आहे ना ती पण तुमच्याबरोबर शेअर करेल, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर चला. तर बघा अशा पद्धतीने खूप उत्साहात व्हिडिओची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मला कुठल्याच म्हणजे कुठलीच शूटिंग घेता आली नाही. तर इथे तुम्हाला आता साक्षीने ज्या कुमारिका पूजन केलं होतं ना, तर म्हणजे तिचे गुरुवार आहे आणि कुमारिकेने गुरुवार धरले ना तर मग तिचं उद्यापनाला पण सात कुमारिकाच बोलवायच्या आणि सवाष्णीने गुरुवार धरले तर सवाष्णच बोलवायच्या. तर त्याप्रमाणे ना साक्षीने आता माझ्या सवाष्ण येऊन गेले होते, त्याच्यामुळे मी तिची शूटिंग घेऊ शकले.
पण ना एकच सवाष्ण बाकी होती आणि त्यांची शूटिंग आली योगायोगाने. आणि बाकी कुमारिका होत्या, तर मग कुमारिकांची सु म्हणजे मी होते रिकामी म्हणून मग मी घेऊ शकले. आणि त्यानंतर जेव्हा दोघी पण येत होत्या ना, म्हणजे कुमारिका पण आणि सवाष्ण पण, तर तेव्हा शूटिंग कोणाचीच घेता आली नाही. तर आता कुमारिका आहे म्हणून त्यांची शूटिंग घेतली आणि तीच म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू. तर बघा अशा पद्धतीने आम्ही गुरुवारचं उद्यापन केलं होतं. छान अशी खूप सुंदर तयारी केली होती. आणि देवीची पूजा पण तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर पूजा पूजेची मांडणी केलेली होती ना. देवीला मस्त वेणी गजरा वगैरे सगळं आणलं होतं, वेगवेगळ्या रंगांची फुलं पण आणली होती आणि रांगोळी पण खूप छान काढली होती. त्या दिवशी पण ना माझ्याकडून शूटिंग घेतलं गेले नाही, त्याच्यामुळे मी पूर्ण काही तुमच्याबरोबर सगळं शेअर करू शकले नाही. पण जे पण होत्या माझ्याकडे क्लिप्स तर त्या सगळ्या तुमच्याबरोबर शेअर करते. मी सवाष्णांसाठी मार्गशीर्ष गुरुवारची जी प्रत असते ना पुस्तकाची, तर ती प्रत एक एक वाटली, पण मा कुमारिकांसाठी मात्र मेहंदीचे कोन घेतले होते. कारण कुमारिका कसं पुस्तक इकडे तिकडे टाकतात, पुस्तकांची अवहेलना होते, त्यामुळे ना सगळ्या कुमारिकांसाठी ना मी मेहंदीचे कोन आणले होते. आणि त्यानंतर बघा तुम्ही आता ही पूजा वगैरे तुम्हाला कसं वाटलं, रांगोळी कशी वाटली, पूजा आवडली का, पूजेची मांडणी वगैरे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कारण तुमच्या छान छान कमेंट्स वाचूनच मला व्हिडिओ करण्यासाठी नवीन उत्साह येतो आणि तुमच्या कमेंट्स वाटल्या वाचल्यानंतर ना खरंच उत्साहाने मी नव्या जोमाने व्हिडिओ करायला सुरुवात करते, त्यामुळे नक्की कमेंट करा.
तर आता आपली मस्त तर्रीदार अशी काळ्या मसाल्याची छान उसळ झाली आहे, बघू शकता. एकदम मस्त अशी भाजी झाली आणि तर्री पण तिला छान अशी सुटली आहे छान. तर इकडे पोळ्या पण झाल्या आणि आता देवीचा नैवेद्य भरते, देवीला नैवेद्य दाखवते आणि आम्ही पण आता जेवायला बसतो. तर या सगळ्यांनी तुम्ही पण जेवायला. पण इथेच आता मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या ताई नव्याने आपले व्हिडिओ बघत असतील ना तर ते त्यांनी चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघता येतील आणि व्हिडिओचा आनंद पण घेता येईल आणि छान छान कमेंट्स पण करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.